ग्रुप ग्रामपंचायत चिंचवलीच्या माजी उपसरपंच आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्या सौ सुप्रिया राजेश भगत यांचा सव्वीस ऑक्टोबर रोजी वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. चिंचवली विभागातील विविध सामाजिक उपक्रमांमध्ये नेहमीच भाग घेऊन समाजसेवा आणि विकासकामांची सांगड घालत राजकीय वाटचाल करणाऱ्या, त्याचबरोबर आध्यात्मिक क्षेत्रामध्ये सुद्धा हरिपाठ आणि हरिनाम सप्ताह याच्या माध्यमातून श्रीसेवा करणाऱ्या, तसंच सर्वांशी आपुलकीनं आणि आत्मीयतेनं वागणाऱ्या आमच्या लाडक्या सुप्रियाताई भगत यांना वाढदिवसानिमित्त लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी चिंचवली.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चर्चा करतोय कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने. खरं तर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जो आहे तो राष्ट्रवादीचा असेल किंवा ठाकरे गटाचा असेल की शिंदेच्या शिवसेनेचा असेल किंवा भाजपचा असेल, अजूनपर्यंत कुठे ठरताना दिसून येत नाही. याच मतदारसंघाचे माजी आमदार सुरेश लाडांची भूमिका ही महत्त्वाची असणार आहे, कारण सुरेश लाड कोणतं प्यादं काढतात किंवा कोणत्या आपलं मत जे आहे, आपली भूमिका जी आहे कुणाच्या पारड्यामध्ये टाकतात, त्यावर बरीचशी गणिते जी आहे ती अवलंबून राहिलेली आहे. त्यामुळे अजित पवार गट असेल किंवा ठाकरे गट असेल यांनी सुद्धा जोपर्यंत सुरेश लाडांची भूमिका समजून येत नाही तोपर्यंत उमेदवारासंदर्भामध्ये त्यांनी सुद्धा आपली भूमिका अद्याप ठरवलेली दिसून येत नाही. ते सुद्धा अजित पवारांच्या गटाने वेगळ्या लोकांमार्फत बोलणी सुरू केलेली आहे. नगराध्यक्ष पदासाठी असेल अस्मिता मोरे असतील, पुष्पा दगडे असतील किंवा अन्य महिला कोण असाव्यात याच दृष्टीने चाचपणी अजित पवार गटाने सुरू केलेली आहे. मात्र सुरेश लाड आपल्या सुनेला उभे करतायत का, भाजपा नगराध्यक्ष पदाचा दावेदार ठरवणार का, हे सगळ्या अनुषंगाने जे आहे त्यानुसार सुरेश लाड आणि भूमिका घेतल्यानंतर अजित पवार अर्थात ठाकरे गट या दोघांची युती जवळपास निश्चित झालेली आहे. त्यानुसार त्यामुळे कर्जतच्या राजकारणामध्ये सुरेश लाड नेमकी काय करतात, अनेक वर्ष अनुभव, तीन टर्म आमदार आणि कर्जत नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता, त्यामुळे लाडांची ताकद बाजारपेठेमध्ये आहे, कर्जत शहरामध्ये आहे. याच अनुषंगाने सुरेश लाड काय भूमिका निभावतायत आणि आपलं मत, आपली भूमिका कुणाच्या बाजूने टाकतात, शिंदेच्या शिवसेनेसोबत टाकतात की मग अन्य काय काय भूमिका घेतात, हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे सुरेश लाडांच्या भूमिकेवर बरेच गोष्टी अवलंबून आहेत हे मात्र नक्की. त्यामुळे सुरेश लाडांच्या भूमिकेकडे ठाकरे गटाचं आणि अजित पवार गटाचं लक्ष लागलेलं आहे. सुरेश लाड नेमकी काय करतात, त्यानुसार आगामी काळामध्ये सुरेश लाडांनी कोणती भूमिका घेतात, शिंदेच्या शिवसेनेसोबत जातात का, मग अजित पवार आणि ठाकरे गट, मग त्याच्यासोबत भाजपा येते का, तीन अलायन्स एकत्र येत आहेत का, हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे आपण जर बघितलं कर्जत नगरपालिका ही महत्त्वाची सगळ्यांसाठी आहे, सत्तेधाऱ्यांसाठी आहे, विरोधी पक्षांसाठी आहे, कारण शेवटी कर्जतच्या शहरासाठी वेगवेगळे निधी येत असतात आणि याच निधीवर तुमचं आमचं विकास करण्याच्या ऐवजी त्या निधीवर इतरांचा डोळा असतो, त्याच निधीतून त्यांचे खिसे भरायचे असतात आणि श्रीमंत व्हायचं असतं. त्यामुळे वेगवेगळ्या योजना असतात, नगर विकास विभागात असतो किंवा पाणी पुरवठा वेगवेगळ्या, त्याच योजनेतून कोटीवधी रुपयांचा निधी आणायचा, मग त्या निधीवर बोगस कामं करायची आणि पैसे लुटायचे, गाड्या घोड्या घरं बंगलं हे घ्यायचं. ही ही कर्जतच्या नगरसेवकांची, राजकीय नेत्यांची आज आता परंपरा सुरू झालेली आहे. त्यामुळे त्यांना विकास त्यांचा पाहिजे आणि मग नगरसेवक पालिके नगरपालिकेमध्ये जायचं. मूळ मुद्दा असा आहे की आपण या संदर्भात सुरेश लाडांच्या भूमिकेवर आपण मत मांडलं, त्यांची भूमिका काय असू शकते याकडे आपण मंथन केलं, विश्लेषण केलं. आता बरेच मतदारांना किंवा जे उमेदवार आहेत त्यांना आपली भूमिका मांडायची असेल तर VikasNama हे एक व्यासपीठ आहे. या व्यासपीठाच्या आधारावर जर एखादा नाराज उमेदवार असेल किंवा त्यांना पक्षाला भूमिका मांडता येत नसेल त्यांनी या प्लॅटफॉर्म भूमिका मांडावी. त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न जर राजकीय पक्ष नेतृत्व करत असेल किंवा जर ते चांगले काम करत असेल तर VikasNama हा राजकीय चॅनल आहे, तर त्यांची भूमिका, त्यांचा विचार किंवा जर तुम्हाला बातमी सांगायची असेल हे आहे या पक्षामध्ये असं होतं, घुसमट होते, तुमचं नाव आम्ही सांगितलं जाणार नाही, बातमीदारी सांगत असताना सोर्स सांगितला जात नाही. तशा पद्धतीने जर कुणाला आपली भूमिका मांडायची असेल किंवा मग तुम्ही आडवा मोबाईल उभा करायचा आणि दोन बोटं वर सोडायचे आणि मग आपली भूमिका जी आहे याच व्हिडिओच्या माध्यमातून किंवा आडवा मोबाईल करून थोडं अंतर वर ठेवायचं आणि आपली भूमिका स्पष्ट सांगायची की बाबा या या पक्षामध्ये साठी उमेदवार आहे, अर्ज आहे, मला या पक्षात उमेदवार, मी एवढं काम केलं, हा तुमची लिंक जी आहे ती पक्ष नेतृत्व पाठवली जाईल. आणि विकासनामाला फॉलो करणारी संख्या ही कर्जत मतदारसंघात आणि रायगडमध्ये आहे. त्यामुळे विकासनामाची बातमी लोकांपर्यंत दहा हजार लोक विकासनामाला एक बातमी बघितली जाते, विकासनामाला लाईक केलं जातं, विकासनामाच्या बातमी चर्चा होते. त्यामुळे जर आपली भूमिका मांडायची असेल तर VikasNama हा प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी आहे. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.